शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Swambar natural and technical video आपले स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर काकडा फुल शेती करत असाल तर मी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी खास माहिती. एकही फवारणी न करता काकड्यावरील अळी नियंत्रण. मी आज जी माहिती सांगणार आहे त्यातून शंभर टक्के रिझल्ट मिळेल, परंतु आपला फवारणीचा खर्च पण वाचेल.
व्हिडिओला सुरू करण्याआधी तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर करा लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब. करताय ना मग सबस्क्राईब करा बरं का, नक्की करा. तर मग करूया व्हिडिओला.
काकडा फुल सुरुवात.
शेती करत असताना कळीला खाणाऱ्या अळीचा अटॅक खूप मोठ्या प्रमाणात होताना आपल्याला दिसतो. त्यासाठी आपण महाग महागाच्या औषधाची फवारणीसुद्धा करतो. फुलाला भाव चांगला लागेल लागला तर फवारणी करायला परवडते, त्यासाठी फूल पण जास्त निघावे लागतात. या अळीमुळे फुलाचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होते. मित्रांनो, या अगोदरचा व्हिडिओ पाहिला नसेल तर व्हिडिओ पहा, कारण त्या व्हिडिओमध्ये अळीच्या जीवनचक्राविषयी माहिती सांगितली आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे पतंगे किंवा पकड्या काकड्याच्या झाडावर अंडी घालतात. ती मुख्यतः अंडी पानाच्या मागच्या बाजूला किंवा पानाच्या वरच्या बाजूला कधी कधी पाहायला मिळतात. मित्रांनो, त्या अंडीतून अळीचा जन्म होतो. काही दिवसानंतर ती अळी प्रौढ अवस्थेमध्ये जाऊन ती कोश अवस्थेमध्ये जाते. त्या कोशातून पुन्हा पतंगाचा जन्म होतो आणि तो पतंगा पुन्हा अंधाऱ्या रात्री म्हणजे अमावस्येच्या रात्रीला झाडावर अंडी घालतो. असेच त्या अळीचे जीवनचक्र चालू राहते. मित्रांनो, आपण जर पतंगे किंवा त्या पकडीला मारलं तर अळीचा जन्मच होणार नाही. त्यासाठी आपल्याला लाईट ट्रॅपचा वापर करावा लागेल. लाईट ट्रॅप बनवण्यासाठी आपल्याला एक टोपली, एक दोनशे वॅटचा बल्ब, एक फोल्डर, वायर, डिझेल एवढं साहित्य लागेल. मित्रांनो, याचा खर्च एका फवारणीचा सुद्धा होणार नाही. स्वस्तात मस्त असा हा उपाय आहे. मित्रांनो, काकड्याच्या शेताच्या बांधावर आपल्याला लाकडी स्टँड बनवून घ्यायचा आहे. मित्रो, याच्यासाठी आपल्याला पाहिजे ती एक टोपलं असं खाली एक असा बल्ब. मित्रो, सोपं सोपं या टोपल्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. पाणी टाकत आहे मी.
मित्रो, हे एक माझ्यापाशी डिझेलचा कॅन आहे. आता आपल्याला किरोस केरोसिन भेटत नाही म्हणून आम्ही डिझेलच वापरतो. या डिझेलमुळं काय पकड्या लवकर मरतात. तर मित्रो, याच्यात आपण एक दोन तीन झाकण डिझेल टाकून घेऊ. आताच आपण याच्यामध्ये दोन झाकणं याचे डिझेल टाकून घेतलेलं आहे. आपण बघू शकता या टोपल्यामध्ये ते पाण्यावर जे वरी वरी दिसायले ते डिझेल आहे. डिझेल कसं हलकं असल्यामुळं पाण्यावर वरून तवंग येते त्याचा, आणि याच्यात जर पकडी पडली तर ती तुरंत मरते, ताबडतोब अशी पकडी मरते. थोडा अंधार पडल्याच्या नंतर आपण हे लाईट चालू करू. हे दोनशे वॅटचा बल्ब आहे इथं. तर मित्रांनो, याचा रिझल्ट बघू आपण कसं काय येते काय नाही.
मित्रांनो, आता बऱ्यापैकी अंधार पडलेला आहे, आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि आपण आताच लाईट सुरू पण करून घेतलेला आहे. मित्रांनो, लाईटच्या प्रकाशाला पकड्या हे आपण टोपलीमध्ये पाणी पाण्यामध्ये थोडंसं डिझेल टाकल्यामुळं ते पकड्या पाण्यात पडतात, डिझेलमुळं ताबडतोब मरतात. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे पकड्या याच्यामध्ये पडत आहेत आणि ती ताबडतोब मरत आहेत. मित्रांनो, हा उपाय जर तुम्ही रोज करत असाल, रोज कराल तर मित्रांनो नक्की शंभर टक्के गॅरंटी आहे की अळी कंट्रोल होईल. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही किती मोठ्या प्रमाणात पकड्या मरण पावलेल्या आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर करा लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब. मित्रांनो, भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय मित्रांनो.